Uran ईश्वरपूरचं हे शहर बाहेरून शांत दिसतं, पण या शांततेच्या आत दडलेली आहे लोकांची धडपड, लोकांची स्वप्न आणि लोकांची न मोडणारी जिद्द. वर्षानुवर्ष या शहराच्या लोकांनी खूप संकटं पाहिली, खूप अडचणी सहन केल्या, खूप अपेक्षा मनात बाळगल्या, पण नेता मात्र बदलला नाही. शहर वाढत होतं, पण नेतृत्व मात्र केवळ सत्ता टिकवण्यात गुंतलेलं होतं. लोकांना रस्ता हवा होता, त्यांनी राजकारण दिलं. लोकांना पाणी हवं होतं, त्यांनी आश्वासनं दिली. लोकांना स्वच्छता, सुरक्षा, सुविधा हव्या होत्या, पण त्यांना मिळाली फक्त निराशा. आणि एका दिवशी ईश्वरपूरच्या जनतेनं स्वतःच ठरवलं, पुरे, आता आवाज उठवायचा आहे. त्या दिवशी लोक जागे झाले. लोक फक्त नागरिक नव्हते, ते शहराचे निर्माते बनले. जनता जागी झाली म्हणजे काय? जनता जागी झाली म्हणजे ती फसवणूक स्वीकारत नाही, ती खोट्या आश्वासनांना माफ करत नाही, ती कामाचा हिशोब मागते. ती नेत्याला विचारते, इतकी वर्ष काहीच केलं नाही, आता का करणार? ईश्वरपूरच्या गल्ली गल्लीमध्ये एक नवीन आवाज उठला. आम्हाला बदल पाहायचाय, आम्हाला विकास हवाय. ही भावना निर्माण झाली ती दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत. त्या निवडणुकीत जनतेने ठरवलं, वक्तृत्वावर, शब्दांवर किंवा दबावावर नव्हे तर कामावर मत द्यायचं. काही लोकांना वाटलं होतं उरण ईश्वरपूरची जनता शांत आहे, तिला काही फरक पडत नाही. पण लोकांनी दाखवून दिलं, आम्ही शांत आहोत म्हणजे आम्ही हळवे नाही, आम्ही जागे होण्यासाठी वाट पाहतो. आणि जेव्हा जनता जागी होते तेव्हा बदल अटळ असतो. ईश्वरपूरच्या जागृत जनतेची पाच मोठी चिन्ह आहेत. ती म्हणजे जनता प्रश्न विचारते. पूर्वी लोकांना गप्प बसवता येत असे, आज लोक विचारतात, रस्ता कुठे, पाणी कुठे, गटारांचं काय, माझ्या मुलांच्या भविष्याचं काय. जनता प्रश्न विचारायला लागली म्हणजे शहर बदलायला तयार झालेलं आहे. जनता दबावाला भीक घालत नाही. पूर्वी काही गटांचा प्रभाव इतका मोठा होता की लोक घाबरून मतदान करत. आज लोक म्हणतात, आमच्या भवितव्यासाठी आम्हीच ठरवू. तिसरा म्हणजे जनता कामावर मत देते, शब्द नव्हे काम महत्वाचं. तेच लोकांना सांगितलं. त्यांनी पाहिलं वाघवाडी ते ईश्वरपूर, पेठनाका ते सांगली हे रस्ते कसे बदलले. मग त्यांनी ठरवलं, जिथे काम दिसतं तिथे मत द्यायचं. जनता चुकीला ओळखते. नऊ वर्षात लोकांनी बऱ्याच लोकांची खरी रूपं पाहिली. लोकांना आता समजतं कोण काम करतं, कोण फक्त तोंड चालवतं. पूर्वी नेतृत्व सांगायचं, जनता ऐकायची. आज जनता सांगते आम्हाला कोण हवं. हा बदल लहान नाही, हा बदल भविष्य बदलणारा आहे. नवीन नेतृत्वावर लोकांचा विश्वास का बसला? ईश्वरपूरमधील नवीन जन्म स्पष्ट आहे. ते म्हणतात, आम्ही काम करणाऱ्या नेतृत्वाला साथ देणार. आणि या नेतृत्वाचं नाव विश्वनाथ रामचंद्र डांगे बापू. बापूंबद्दल लोक दोन गोष्टी बोलतात, मन स्वच्छ, काम दमदार. त्यांनी दिलेली वचनं फक्त निवडणुकीपुरती नसतात, ती प्रत्यक्षात उतरतात. त्यांच्या नेतृत्वात लोकांना दिसतं धैर्य, निर्णय क्षमता, जमिनीवरचं कनेक्शन, शहराची दृष्टी, दूरदृष्टी, महायुतीचं बळ, केंद्र राज्य सरकारचा आधार, प्रशासन चालवण्यासाठीची क्षमता. ही गुण प्रत्येक नेत्याकडे नसतात, पण या शहराला ते मिळाले.
ईश्वरपूरचं भविष्य आता बदलणार आहे, कारण जनता दिशाहीन नाही, जनता आवाजहीन आहे, जनता दबावाखाली नाही, जनता अंधानुकरण करत नाही, जनता सक्षम आहे, जनता एकजूट आहे, जनता निर्णय घेते. आज लोक म्हणतात आम्हाला आमचा नेता हवा जो आमच्यासाठी काम करेल. जनता आज स्पष्ट आहे, ईश्वरपूरच्या विकासासाठी आम्ही योग्य हातात सत्ता देणार. हा आवाज, ही भावना या शहराचं भविष्य बदलणार आहे. सभांमध्ये, गल्लींमध्ये, पान ठेल्यांवर, कार्यक्रमांमध्ये, घराघरात एकच वाक्य ऐकायला येतं, मत विकासाला, साथ महायुतीला.